धर्मवीर संभाजी महाराज प्राथमिक विद्यालयात आहे, जो शास्त्री रोडला आहे, नानापेठच्या आपल्या पत्रकार भवनापासून जवळ आहे. इथं काही कार्यकर्ते आहेत, ते का त्या कार्यकर्त्यांनी या भागात बेकायदेशीररित्या वीज चोरीचा खूप मोठा विषय त्यांनी घेतलेला आहे. तर आपण नेमकं त्यांच्याकडून जाणून घेऊया काय विषय नेमका आणि काय घोटाळा आहे. अभ्यासिका पण चालते पण ती पण बेकायदेशीर आहे, प्लस जे काय त्यांचं जे काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊया. तर तुम्ही तुमचं नाव आणि ओळख.
नमस्कार, मी शिवसेना प्रसिद्धी प्रमुख अनंत वेळ, प्रभाग एकोणतीसमधील शाळा नंबर सतरा धर्मवीर संभाजी महाराज विद्यालय. यामध्ये आपण बघतोय हे मागे तीन मजली बिल्डिंग आहे, त्यामध्ये दोन मजली अभ्यासिका आणि एक मजली व्यायामशाळा आहे. ही याची माहिती आम्ही माहिती अधिकारात विचारली असता आम्हाला असं आढळून आलं की शिक्षण मंडळाने लिहून दिलं की आम्ही कुठल्याही पद्धतीच्या व्यायामशाळेसाठी किंवा अभ्यासिकेसाठी आमची वास्तू आम्ही दिलेली नाही. तसंच आम्ही पुणे महानगरपालिकेच्या मालमत्ता विभागालाही हा प्रश्न विचारला असता मालमत्ता विभागाने तेच लिहून दिलेलं आहे की आमचं आम्ही कोणालाही तसं काही ॲग्रीमेंट येते काही केलेलं नाही आहे. मग जर असं काहीच नाही आहे म्हणजे दोन हजार अठरापासून या मालमत्तेमध्ये जो अनधिकृतपणे अभ्यासिका आणि व्यायामशाळा चालू आहे ह्याचं नेमकं आर्थिक गणित करतंय कोण, ह्या मुलांकडनं जे पैसे गोळा केले जातात हे घेतंय कोण, ह्याला नक्की कुठल्या सत्ताधारी माणसाचा पाठिंबा आहे, सरकारचा याला पाठिंबा आहे का या भ्रष्टाचाराला? आता याच्या पुढची घटना एवढी भयानक आहे, पाचशे रुपयासाठी गोरगरिबांची लाईट कापणारं महावितरण आज इथे आज दोन लाख तेहतीस हजार रुपयाचा दंड महानगरपालिकेला एम एस सी बीने लावलेला आहे. मग हा दोन लाख तेहतीस हजार रुपये कोण भरणार हाच मोठा प्रश्न इथं आता निर्माण झालेला आहे.
ॲक्च्युली प्रश्न असा आहे की ही वास्तू महानगरपालिकेची आणि इथं अभ्यासिका वगैरे चालते आणि त्याचप्रमाणे व्यायामशाळा पण चालते, मग कॉर्पोरेशनला न सांगता कसं काय?
हे लक्षात घ्या, आत्ताचं जे दोन हजार चौदा नंतर भारतामध्ये जी सत्ता आलेली आहे ती एक प्रकारे हुकुमशाहीलाच धरणारी सत्ता. सामान्य माणसाचं ऐकलंच गेलं नाही आणि ऐकलं जात नाही. अहो इथं पक्ष फोडून टाकतात डायरेक्ट तुम्ही विरोधात बोलल्यावर. तर इथं अभ्यासिका आणि ह्याचं काय, असे किती प्रॉपर्ट्यांवर आहे प्रभागामध्ये तुम्हाला दाखवू, ताबा मारलेला आहे भाजपच्या चारही नगरसेवकांनी केलाय, एका नाही केला, चारही केलाय नगरसेवकांनी. अभ्यासिकेच्या नावाखाली, व्यायामशाळेच्या नावाखाली कार्यालय म्हणून ताबा मारून बसलेत, वीज चोरून वापरतात ते. एवढं सगळं आम्ही बाहेर आणलेलं आहे. आता पत्रकार म्हणून तुमची जबाबदारी आहे आणि प्रशासनाचा यातला भ्रष्टाचार तुम्ही बाहेर काढला पाहिजे, ही आमची एक तळमळीने आमची तुम्हाला विनंती आहे.
महानगरपालिका आणि एम एस सी बी नेमकं काय दोघांचं काय म्हणणं?
महानगरपालिकेने सांगितलं ना की हे आम्ही दिलेलंच नाही. एम एस सी बीने आमच्या तक्रारीवर इथे येऊन स्थळपाणी केली आणि त्यांना दंड लावला. आता दंड हा महानगरपालिकेला लावला यांनी, हाच मोठा प्रश्न आहे का? जो चालवतोय त्याला का नाही दंड लावला?
बरोबर.
जो चालवतोय, जो पैसे घेतोय त्या माणसाला, ज्याचं नाव आहे तिथं, त्यांना सत्ताधाऱ्यांना का नाही दंड लावला? का तर त्यांना वाचवलंय. आणि सामान्य नागरिक, करदाता जो आहे, सुशिक्षित नागरिक जो पैसे व्यवस्थित भरतो, त्या नागरिकाला त्रास झाला. हे दोन अडीच लाख, तीन लाख रुपये, पाच चार लाख रुपये जे दंड लावलेले सर्वानुमते, हे चार लाख रुपये दंड हा आता आपल्या टॅक्स रुपये पैशातून कापला जाणार आहे, हे आपण मान्य करायचं.
मी महाविकास आघाडी, माझं नाव अक्षय जैन, मी युवक काँग्रेसचा मीडिया वेल राज्याध्यक्ष आहे. हे काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादीचा आरोप नाही. हे जे आहे दंड जे लावले त्यांना महावितरणने दंड लावलेला आहे आणि चार लाख रुपये दंड लावणं याच्यापेक्षा मोठी शोकांतिका नाही. आज आपण समजून घेणं गरजेचं आहे की हे दंड जे शेवटी हे माफ होणार नाही, हे भरावंच लागणार आहे. तर हे कोणाच्या खिशातनं भरलं जाणार आहे? जे कररूपी करदाता आहेत पुणे शहरातील जे नागरिक आहेत त्यांच्या माध्यमातून जे पैसे गोळा होतात पुणे महानगरपालिकेकडे, त्यांचे हे पैसे इथं दंड म्हणून भरणार आहेत. अहो, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. मागच्या सात वर्षापासून जे तिथं हे चाललेलं आहे आणि हे प्रकार यांच्या लक्षात येत नाही. ज्यावेळेस पाचशे हजार रुपये जर लाईट बिल जर थकीत असेल तर लगेच तुम्ही लाईट बिल कट करायला येतात आणि इथं जर एवढं चार चार लाख रुपये जर दंड, चार चार लाख रुपये जर लाईट बिल भरलेलं नसेल तर हे कोणाच्या जीवावर चाललेलं आहे? आणि महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यावर कोणतीच कारवाई झालेली नाही. याला कारवाई का होत नाही त्याचं उत्तर प्रशासनाने द्यावं आणि जे जे अधिकारी याच्यात संबंधित आहेत त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे.
या संपूर्ण प्रकारामध्ये शिक्षण विभागाने आणि महानगरपालिकेने स्वतःची जबाबदारी नाही असं आम्हाला कागदोपत्री सांगितलं. म्हणजे स्वतःच्या त्यांच्याकडे कुठल्याही कार्यालयात या सगळ्या विषयाची माहिती नाही आहे. म्हणजेच हा जो सगळा भ्रष्टाचार झालेला आहे हा एका माननीयाच्या आणि कुठल्या तरी क्षेत्रीय अधिकाऱ्याच्या दोघांच्या संगनमताने झालेला आहे. याचाच अर्थ प्रशासन आणि सत्ताधारी मिळून हा भ्रष्टाचार झालेला आहे. या दोघांवर काही कारवाई होणार आहे का किंवा आयुक्त याच्यामध्ये काही गुन्हे वगैरे दाखल करतील का, हा मोठा प्रश्न आहे.
मी निलेश वाघमारे, एक शिवसैनिक आहे. हा जो सगळा प्रकार उघडकीस आलेला आहे त्याच्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न असा उभा राहतो, आता आपण जिथं उभं आहे तिथं प्रभारी उपमुख्याध्यापिका आहेत. आम्ही आलो त्यावेळेस त्यांना भेटलो, त्यांनी असं सांगितलं, त्यांना हीच माहिती विचारल्यानंतर की हा दंड आता कोण भरणार, आज महानगरपालिकेच्या नावाने दंड आलेला आहे. तर त्यांनी असं सांगितलं, मी नवीन आहे, मला इथलं काही माहिती नाही, परंतु हे सगळं इथला जो कारभार आहे तो इथले माजी नगरसेवक धीरज घाटे, जे आता भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष आहे, ते सगळे इथं बघतात, असं त्यांनी या ठिकाणी इथं आम्हाला सांगितलं. पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असा प्रश्न या ठिकाणी पडतो की पाच वर्ष इथं ते स्वतः नगरसेवक होते, ते गेल्यानंतर आत्ता आपण जर बघितलं तर हेमंत रासने हे शासनाकडून आपल्याकडे इथं आमदार म्हणून या भागाचे आमदार आहेत.
आमदार असताना त्यांच्या भागात कसबा मतदारसंघात हा प्रकार घडतोय, तर हेमंत रासने सुद्धा या ठिकाणी धीरज घाटेंना पाठीशी घालतात का? ते याच्यामध्ये हे जे बेकायदेशीर काम आहे, जो दंड एम ई सी बीने आज लावलेला आहे, या गोष्टीच्या पाठीशी हेमंत रासने आहेत का? त्यांनी याचा खुलासा करावा. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस कवडे नावाच्या एम ई सी बीच्या अधिकाऱ्यांनी इथं पंचनामा केला, त्याच्यामध्ये त्यांनी कुठेही धीरज घाटे किंवा त्यांच्या कोणत्याही सहकार्याचं नाव त्या ठिकाणी त्या पंचनाम्यामध्ये घेतलं नाही. जे तक्रारदार होते त्या पंचनाम्यावर साक्षीदार म्हणून त्यांची सही नाही, अशा चुकीच्या पद्धतीचा पंचनामा त्यांनी एम ई सी बीच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलेला आहे. मला या ठिकाणी असा प्रश्न पडतो की ऊर्जा खातं आणि गृह खातं हे दोन्ही खाती देवेंद्र फडणवीसांकडे आहे, तर आपल्या शहर अध्यक्षाला वाचवण्यासाठी हा सगळ्या अधिकाऱ्यांवर दबाव आहे का, हे सुद्धा शोधण्याची गरज आहे.
मी गणेश ठोंबरे, राष्ट्रवादी शरद पवार गट.
या भाऊ या, तुमची सत्ता आहे, सत्तेत आहे तुम्ही.
मला एवढंच म्हणायचं आहे की राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी कायम आपल्या भाषणात सांगितलेलं आहे की भ्रष्टाचार मुक्त आम्ही महाराष्ट्र करणार, भारत करणार. पण क्षुल्लक गोष्टी आहेत की छोट्या छोट्या प्रभागामध्ये जर हे असे भ्रष्टाचार होत असतील तर त्याच्याकडं जाणून बुजून दुर्लक्ष केलं जातं. तर फडणवीसांना मी या माध्यमातून एवढं सांगू शकतो की असे भ्रष्टाचारी तुम्ही तुमच्या पक्षात ठेवू पण नका आणि दुसरे भ्रष्टाचारी घेऊन त्यांना वॉशिंग पावडरमधनं बाहेर काढू नका, वॉशिंग मशीन.